खंडे यांनी मिरजेबाबत विजन स्पष्ट करावे मिरज सुधार समितीचे आवाहन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि भाजपचे प्राध्यापक मोहन मनखंडे यांच्यातील वादाशी मिरजकरांना काही देणं घेणं नाही भाजप व काँग्रेसचे संभाव्य उमेदवार असलेल्या या दोघांनी किमान पुढील पाच वर्षात मिरजेसाठी काय विजन असणार हे किसान चौकात मिरज सुधार समितीच्या व्यासपीठावर येऊन स्पष्ट करावं असं आवाहन मिरज सुधार समितीनं केलंय मिरज सुधार समितीचे ऍडव्होकेट ए ए काझी म्हणाले सुमारे अठरा वर्ष मिरज विधानसभा मतदार संघावर खाडे वनखंडे या दोघांचे नाणं चालत होतं मिरज ग्रामीण भागातील विकास संदर्भात निर्णय हे दोघेच घेत होते हे सर्व श्रुत आहे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे हे मिरज विधानसभा मतदारसंघासाठी आज अखेर दोन हजार शंभर कोटींचा निधी आणल्याचा दावा करतात मात्र हा निधी कुठे खर्च झाला हे प्राध्यापक मोहन वनखंडे सांगू शकतात जहीर मुजावर म्हणाले उमेदवारीच्या विषयावरून मिरज पॅटर्नच्या नावाखाली माजी नगरसेवकांची धाव चांग सुरू आहे आमदारकीच्या साठमारीत मिरजकरांच्या मूलभूत प्रश्नांवर कोणालाच काही देणं घेणं नाही बंद पडत चाललेली मिरज औद्योगिक वसाहत सुविधा बांधवी सल्ला असलेली मिरज वैद्यकीय नगरी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अरुंद रस्त्यांमुळे होणारी वाहतुकीच्या कोंडीची समस्या प्रलंबित असलेल्या भाजी मंडई मटन मंडई जीर्ण झालेली लक्ष्मी मार्केट इमारत दुरावस्था झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आदी विषयांवर कुणी बोलायला तयार नाही भाजप आणि काँग्रेसचे संभाव्य उमेदवार सुरेश भाऊ खाडे आणि मोहन वनखंडे या दोघांनी पुढील पाच वर्षात मिरज शहरासाठी काय विजन आहे हे मिरज सुधार समितीच्या व्यासपीठावर येऊन सांगावं असे आवाहन मिरज सुधार समितीच्या वतीनं करण्यात आलंय यावी अध्यक्ष असिफ निप्पाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष नरेश सातपुते संतोष जडगे सलीम खतीब राकेश तामगावे वसीम सय्यद उपस्थित होते yes. hmm. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत आणि सगळ्यात जास्त चर्चा सांगली जिल्ह्यातील मिरज विधानसभेमध्ये चालू आहे हे यांचे उमेदवार असेल ते त्यांचं उमेदवार असेल माननीय पालकमंत्री यांचे मागील शियसाहेक आता त्यांच्या विरोधातले उमेदवार असतील असं सगळीकडे चर्चा चालू आहे आणि या चर्चामध्ये पत्रकार परिषद व्हावं लागलेत जेवण व्हावं लागलेत खरं दुर्दैव असं म्हणावं लागेल की मिरजेची बेसिक नीड्स आणि मिरजेची जे मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर आणि मिरजेच्या विकासावर कुठेच चर्चा होत नाही मी मिरज सुधार समितीच्या माध्यमातून जे जे मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी मिरजमध्ये किसान चौकामध्ये एका स्टेजवर यावं त्यांचं मिरजेमध्ये काय विजन आहे आणि पुढं काय त्यांनी विकास करणार आहे मिरजेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रोड असू दे ग्राउंड असू दे फळबाजी मार्केट असू दे रेल्वे स्टेशन असू दे किंवा बंद पडलेली औद्योगिक वस्ती असू दे या लोकांच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत जे प्रश्न आहेत याच्यावर कोणीच बोलत नाही आम्ही याचा प्रचार करू आम्ही त्याचा प्रचार करू तर मिरज सुधार समितीची मागणी अशी आहे की तुमचं मिरजेचं व्हिजन काय आहे तुमची ब्ल्यू प्रिंट काय आहे ते एका स्टेजवर या आपलं विजन माना आणि खरोखर मिरजेच्या लोकांना विकास दिसू देत विकास झाले अशी चर्चा असताना मिरजेच्या सामान्य नागरिकांना मिरजेमध्ये तरी काही विकास दिसत नाही मी सुधार समितीच्या माध्यमातून सर्वांना हीच विनंती करतो की तुम्ही निवडून या खरं निवडून येत असताना मिरजकरांच्या मूलभूत गरजा कशे पूर्ण होतील आणि मिरजकर नागरिक खरोखर विकास कसं बघेल हे सर्व इच्छुक उमेदवारांना आमचं आव्हान आहे